रस्ते कामासाठी प्रहार पदाधिकाऱ्यांचे भर पावसात खड्ड्यात बसत ठिय्या आंदोलन. रावेर तालुक्यातील रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून पावसाळ्यात रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांच्या नेतृत्वात पिंपरी मंगरूळ रस्त्यावर भर पावसात आंदोलकांनी खड्ड्यात बसून आपल्या मागण्या मांडण्यासाठी आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून पिंपरी मंगरूळ रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून फूटभर खड्डे पडले आहेत. रस्त्याने ये जा करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. विशेषतः विद्यार्थी, महिला आणि शेतकरी वर्गाचे मोठे हाल होत आहे. वारंवार तक्रार करून देखील समस्या सुटत नसल्याने बुधवार दिनांक एकतीस रोजी दुपारी भर पावसात प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांनी नागरिकांसोबत थेट पिंपरी मंगरूळ रस्ता गाठत पावसाने भरलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन पुकारले.
या अधिकाऱ्यांना होणार आहे. मी त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना हे डबक्यात आणून टाकणार आहे. तिथून उचलून आणि यांना डबक्यामध्ये टाकेल अधिकाऱ्यांना.
काही आंदोलकांनी तर चिखलाच्या पाण्यात झोपा काढल्या. संबंधित अधिकारी येणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतल्याने पावसात देखील आंदोलन चांगलेच पेटल्याने अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना देखील अनिल चौधरी यांनी जनतेचे हाल जाणून घेण्यासाठी त्यांनाही पाण्यात बसवले.
हा अनिल चौधरी बोलतो. आम्ही इथं मंगरूळ रस्त्याला बसलेलो आहे. परिस्थिती दीड किलोमीटर दोन किलोमीटर पर्यंत इतके मोठमोठे खड्डे आहेत.
अधिकाऱ्यांनी वरिष्ठांशी बोलणे करून दिले असता लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
म्हणजे शेतकरी पायदळ माणूस चालू शकत नाही, तर गाडीचा वेगळाच विषय आहे.
Bureau report, Mahanews nineteen, Raver.
तिथून बस सुद्धा चालू शकत नाही आहे. आणि मुख्यमंत्री निधीतून हा रस्ता पास झालेला आहे.
बरोबर.
मग आता याचं कसं करणार आहेत?
अं, भाऊ, मग मुख्यमंत्री निधीतून जर का मंजूर असेल तर तो आता टेंडर.
नाही, यांनी आता सांगितलं ना प्रस्ताव वगैरे
मी सांगितलं.
काय मुख्यमंत्री हा
प्रस्ताव टाकलेला आहे, पण त्यांनी अ, पुढे काम केलं नाही ना.
प्रस्ताव आला पण तुम्ही करत नाही तिथून म्हणे.
नाही नाही तो मुख्यमंत्रीकडे सर्व निधीतून जर का मंजूर,
बरं, तुम्ही आता मला काय करा, इथं काहीतरी मार्ग काढून द्या या रस्त्याचं. काय काय करायचं असेल ते करा.
मग त्याच्यावर सध्या पत्र पुढचं आपण मुरुम वगैरे टाकून देऊ भाऊ.
हा, जे आता आता करायचं ते त्यांच्यासाठी करा आणि नंतर मी येतो ऑफिसला, आपण थोडं बसून घेऊ. एकदम परिस्थिती खराब आहे, तर मी असा उतरत नाही रस्त्यावरती. मला वाटायला लागलं की इथं रस्त्यावर आलं पाहिजे.
अं, नाही, काही अडचण नाही भाऊ, आपण करून घेऊ ते, काही अडचण नाही.
हा, तात्काळ करा ते जरा, उद्या उद्या सुरू करून द्या काय ते टाकायचं.
चालेल भाऊ.
आणि मग रस्त्याचं प्रस्तावाचं कसं करायचं आपण बघतो. पण जरा जरा लक्ष द्या जरा, एकदम पूर्ण मतदारसंघच असं झालेला आहे साहेब.
नक्की भाऊ, नक्की.
हा, तेवढं लक्ष देऊन. Okay sir.
शंभर टक्के, काय अडचण नाही.